शिवसेनेचा भाजपाला जोरदार धक्का. दौंडे कुलकर्णी यांचा सेनेत पक्षप्रवेश. आटपाडी येथील बाबासाहेब देशमुख बँकेचे संचालक सूर्यकांत मधुकर दौंडे आणि भाजप शहराध्यक्ष तसेच माजी ग्रामपंचायत सदस्य नितीन वासुदेव कुलकर्णी यांनी आमदार सुहासभैया बाबर यांच्या विकासाभिमुख धोरणांना पाठिंबा देत शिवसेना एकनाथ शिंदे गट यामध्ये जाहीर प्रवेश केला. सांगली जिल्हा बँकेचे संचालक माननीय तानाजीराव पाटील यांनी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत या दोन्ही नेत्यांचे जोरदार स्वागत केले. यावेळी सामाजिक, शैक्षणिक, व्यापारी आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. दौंडे व कुलकर्णी यांच्या आगमनानंतर तानाजीराव पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त स्वागत केले. यावेळी दौंडे कुलकर्णी म्हणाले, आमदार सुहासभैया बाबर आणि तानाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यात सुरू असलेली विकास यात्रा ऐतिहासिक असून सर्वांगीण विकासाला गती मिळावी यासाठी आम्ही शिवसेनेत प्रवेश करत आहोत. पक्षाच्या विचारधारेनुसार समाजहितासाठी अधिक प्रभावी आणि व्यापक काम करण्याचा आमचा संकल्प आहे. जिल्हा बँक संचालक तानाजीराव पाटील यांनी दोन्ही नेत्यांचे स्वागत करत म्हटले, दौंडे आणि कुलकर्णी यांच्या अनुभवामुळे शिवसेना शिंदे गट संघटनेला मोठे बळ मिळणार आहे. या प्रवेशामुळे तालुक्यातील विकास कामांना नवी गती मिळेल आणि येणाऱ्या राजकीय समीकरणावर याचा निर्णायक परिणाम दिसेल. Bureau report, Marathi Times.